ही येत नाही.
पुढे गेलं.
ही काय करते?
पुढे गेलंय.
पुढे गेलं म्हणजे 1, 2, 3 फण्या ह्या सगळ्यात पहिल्या काढा येतील.
ही सुद्धा असं चिक येतात ना बाबा.
ही चिकाल नाही पाहिजे.
खालच्या केळीवर पडणार.
दोन दिवसांनी काढायला येईल परत.
त्यामुळे ते डाग आला.
ती वरनं खाली पडतंय, वरनं खाली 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 पडत येते, मग प्रत्येक किलो डाग पडतो.
हे बरोबर 3 दिवसांनी इथं काळी रिंग होत्या. ही पाकळी सुटून पडायच्या अगोदर काळी रिंग झाली की हे काढायचं.
बरोबर बरोबर पटलं. अगदी बरोबर.
12, 14.
त्याचं प्रत्यक्ष पीक आपल्याला दाखवत असतं.
होय, बरोबर.
समजा त्याला आपण पोंगाभरणी केलेली आहे, आळवणी केलेली आहे, फवारणी केलेली आहे, व्यवस्थापन योग्य प्रकारे केलेलं आहे, तर या क्षेत्रफळामध्ये किंवा या केळीच्या बागेमध्ये याच्याही पेक्षा महत्त्वाचा विषय काय आहे की या केळीच्या बागेवरती वेन चालू असताना सुद्धा हिरव्या पानांची संख्या ही 14 पासून 15 पर्यंत अगदी व्यवस्थित आहे आणि कोणत्याही पानावरती रोगांचा किंवा किडींचा प्रादुर्भाव अजिबात नाही. म्हणजेच जर केळीचं निर्यातीच्या दृष्टिकोनातून कॉस्मेटिक चांगलं ठेवायचं आहे तर कॉस्मेटिक चांगलं कोणाचं असतं की ज्या वेन झालेल्या आणि भरण्याच्या अवस्थेत सुरू असणाऱ्या केळीच्या खोडावरती चांगल्या दांड्याबरोबर किंवा चांगल्या केळींच्या एकूण फण्यांच्या बरोबर 12हून अधिक 13 ते 14 पानं जर शेवटपर्यंत हिरवी असतील तरच त्याचं कॉस्मेटिक म्हणजे पुढची जी एकूण दिसण्याची अवस्था आहे तर ती अवस्था चांगल्या प्रकारची तयार होते. म्हणजेच ग्राहकसुद्धा सहज पद्धतीनं किंवा निर्यातीच्या दृष्टिकोनातून ह्या केळीची विक्री आणि खरेदी ही अतिशय सहज, सोप्या आणि सुलभ पद्धतीनं होते. म्हणजे हा केळीच्या बंच मॅनेजमेंटमधला हा अतिशय महत्त्वाचा भाग की त्याच्यावरती कमीत कमी 13 ते 14 ही हिरवी पानं असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आता ह्या फणीवरती हे पान असं झालेलं आहे, कलंडलेलं आहे, हे पान केळीचं हे झालेलं आहे.
पान आपण कोलॅप्स करून घेणे किंवा पानाच्या कडेचा भाग हा कापून घेणे की जेणेकरून ती पानं वाऱ्यामुळं त्या केळीला घासणार नाहीत आणि घासल्यामुळं त्या केळीवरती खराब दिसण्याचे डाग येणं किंवा ज्याला आपण ब्रेझिंग स्ट्रेस म्हणतो तो येऊ नये आणि ती केळी अतिशय सुंदर शेवटपर्यंत दिसावी आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे डाग राहू नयेत यासाठी आपल्याला जी घासणारी पानं आहेत ती पानं अशी हातानं फक्त आपण जर काढून घेतली तर निश्चितपणे काय आहे की आपल्याला चांगल्या प्रकारे त्या केळीच्या घडाचं व्यवस्थापन करता येतं. तर इतकंच पान आपल्याला कापणं फक्त पुरेसं आहे, पूर्ण पान कापण्याची गरज नाही. म्हणजे ते पान आजही अन्न तयार करतं आणि खोडाला पोचवतं. त्या पानांच्या वरती या केळीच्या घडाचं पुढचं जे आयुष्यमान अवलंबून आहे किंवा त्याला जे अन्न घटक या खोडापासून मिळणार आहेत, तर त्या खोडावरती पानंही चांगली असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे थोडंसं घासणारं किंवा भविष्यात त्याला इजा करू शकणारी पानं ही थोडी थोडी हातानं किंवा एखाद्या धारदार शस्त्रानं जर आपण फक्त किरकोळ किरकोळ एक बाजू त्याची कापून जरी घेतली तरी आपल्याला काय की त्या केळीचं होणाऱ्या नुकसानापासून टाळता येतं आणि त्या केळीवरती आपली 12 ते 13 किंवा त्याच्याही पेक्षा अधिक 14 पानं अगदी सुस्थितीमध्ये सुद्धा झाडावरती चांगली राहतात.
ओके, हा प्रश्न विचारायचा आहे की ह्या ठिकाणी ही फुलं काढलेली आहेत, बरोबर आहे का? म्हणजे केळी स्वच्छ करण्याची हे केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी ही फुलं ठेवलेली आहेत, काय फरक आहे यामध्ये आम्हाला जरा सांगता का?
तर फुलं काढण्याची अवस्था ही साधारणपणे शेतकरी बांधवांनी लक्षात घेणं हे अतिशय महत्त्वाचे आहे. हे केळफुलाचा जो पुढचा भाग आहे, जे पिटल्स आहेत, की ह्या पिटल्समध्ये अनावश्यक कीटक किंवा अनावश्यक बुरशी या दोन पाकळ्याच्या आतल्या भागांच्या मध्ये जाऊन राहतात. ही सुरुवातीची अवस्था आहे. ज्या बरेच वेळा आपण त्याच्यावरती थ्रिप्स येऊ नये, रस्टिंग येऊ नये म्हणून आपण स्प्रेइंग करतच असतो, परंतु या आतल्या भागामध्ये वास्तव्य करणारे कीटक औषधं फवारणीच्या वेळेस पूर्ण आत जाऊन बसतात आणि परत काही 2-3 दिवसानंतर क्रमानं परत त्या किडीवरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न करतात. तर तो हल्ला होऊ नये, त्याचबरोबर हा भाग ज्यावेळेला पूर्णपणे वाळत जातो तर याच्यावरती अनावश्यक स्वरूपातल्या बुरशींची वाढ होत जाते की जी बुरशी भविष्यामध्ये त्या केळीला पिटिंगचा त्रास सुरू करणं हा संभवसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर तो पिटिंगचा त्रास येऊ नये म्हणजेच काय की पायरेक्युलेरिया कुंटारा आणि पायरेक्युलेरिया ग्रिसी यालारा या दोन बुरशींचा प्रादुर्भाव म्हणजेच पिटिंग. तर या किडींच्या वरती एक विशिष्ट लंबगोलाकार आकाराचे काळपट डाग येणं आणि त्या केळीचं सौंदर्य बिघडणं. तर केळीचं सौंदर्य टिकावं आणि त्या केळीवरती कोणत्याही प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला हे स्वच्छता म्हणजे या क्लिनिंगमधला ही फुलं काढणं हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर ही फुलं काढल्यामुळं अनावश्यक किडी आणि अनावश्यक रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत नाही आणि युनिफॉर्म साईजला केळी अतिशय चांगल्या प्रकारे वाढत राहते.
ठीक आहे. आता तुम्ही सांगितलं आमच्या कामगारांना की ह्या ठिकाणी काळा भाग झाल्यानंतरच हे केळ फूल काढायचं आहे. जर का त्या अगोदर जर का काढलं तर त्याच्यातून चीक बाहेर येतो असं तुम्ही सांगितलं. पण ॲट ए टाईम एकाच वेळेला हा घड स्वच्छ केला तर चालतो का हो?
साधारणपणे 2 टप्पे करावे लागतात. तर मगाशीच आपण सांगितलं की पहिल्या 4 फण्या ह्या बाहेर पडल्यानंतर क्रमानं हा जो पूर्ण अँकर आहे किंवा फॉल्स केळी सुरू होण्याचा कालावधी साधारणपणे हा 15 ते 17 दिवसाचा असतो. म्हणजेच हे असणारं खालचं केळफूल मोडायची अवस्था यायला सुरू होणं. तर वरील 3 ते 4 फण्या पडल्यानंतर क्रमानं 5-6 दिवसात किंवा 7 दिवसाच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये पहिल्या वरती असणाऱ्या 4 फण्यांचं ही जी फुलं आहेत, ही जी पिटल्स आहेत, ही काढण्याची अवस्था तयार होते. आणि त्याच्यानंतर पुढच्या 4 ते 5 दिवसांनी म्हणजेच क्रमानं पुढच्या पुढच्या दिवसाच्या अंतराने येणारे जे पुढचे बंच असतील तर त्या बंचची ही फुलं काढण्याची अवस्था तयार होते. तर एका घडाचं हे केळफूल फुलं काढणे किंवा त्याची पेटल्स काढणे हे व्यवस्थापनाचं काम आपल्याला एका बंचला 2 वेळा करावं लागतं. तर एकाच वेळेला जर आपण केलं तर वरच्या 4 किंवा 5 फण्या ह्या केळफुलं मोडण्याच्या किंवा ही पेटल्स काढण्याच्या पुढच्या अवस्थेमध्ये जातात आणि त्याला आपण जर विनाकारण त्याला काढण्याचा प्रयत्न केला तर त्या केळीच्या शेवटच्या टोकाला इजा होणं किंवा त्याच्यामधून प्लांट स्वॅब किंवा गम बाहेर येणं आणि तो गम पुढच्या केळीवरती किंवा त्याच्या खालच्या केळीवरती पडून थोडंसं काळपट डाग दिसण्याची शक्यता निर्माण मोठ्या प्रमाणात होते. तर हे काम आपल्याला साधारणपणे 2 वेळेला निश्चितपणे करावं लागेल.
ओके, ठीक आहे. म्हणजे शेतमालकानं काय गडबड करायची नाही, गड्यांच्या मागं लावून आवरा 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 पटदिशी घ्या. म्हणजे ह्याच्यात बारकावे तुम्ही भरपूर सांगितलेत. आवडी शिवारला भेट दिली, वारंवार तुम्ही भेट देता, मार्गदर्शन करता, तुमच्या देखरेखीखाली एक कामकाज सुरू आहे. चांगली माहिती सांगितली त्याबद्दल आवडी चॅनलतर्फे तुम्हाला धन्यवाद. ओके, जय महाराष्ट्र.